आता कोठे जावे मन, तुझे चरण देखिलिया. रामकृष्ण हरी मंडळी, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर काल पाच म्हणजे चार तारखेला आम्ही संध्याकाळी, शुक्रवारी संध्याकाळी आम्ही इथे पोहोचलोय. माझे व्हिडिओ थोडे पुढे मागे होत आहे, कारण इथे रेंजचा जरा इश्यू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पुढे मागे होत आहे. तर व्हिडिओ यायला तुम्हाला जरा उशीर लागेल. आणि आता मी चालले पंढरीनाथ म्हणजे श्री विठ्ठलांच्या दर्शनाला. तर दर्शनाला किती वेळ लागतो आणि कधी उभी राहिली मी वारीला बारीला, हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. खूप खूप स्वागत परत एकदा आपले शुभांगी ब्लॉगमध्ये. आणि मी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी उभी आहे. मी सकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी उभी राहिली होती. आता काल मी व्हिडिओ संपवला तेव्हा दहा वाजले होते. आता इथून पुढचं शूट मी तुम्हाला दाखवते. आणि आता जवळजवळ संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. अजून मी लाईनमध्येच उभी आहे. आणि हे सगळे सतरा शेड होते, तर त्यापैकी जवळजवळ आम्ही बारा शेड पार केले. अजून पाचशे पाच शेड अजून बाकी आहे. आणि मी दर्शन लाईनमध्ये उभी आहे. आणि इथे स्क्रीनवर पांडुरंगाचं आणि रुक्मिणी मातेचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. तर आता दर्शनाला किती वेळ लागेल कळेलच तुम्हाला. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्हाला असं वाटलं ना आज जरा थकलोय, ते आराम करून घ्यायचं, एखाद्या आश्रमात थांबून घ्यायचं.
हा.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, श्री संत ज्ञानेश्वर महाराज की.
आणि आता संध्याकाळचे नऊ वाजलेले आहे आणि आम्ही बसून बसून म्हणजे उभं राहून राहून कंटाळल्यानंतर सगळेच वारकरी असं बसून घेतात. खूप थकून गेलेले असतात, तरी पण आपल्याला पांडुरंगाचं दर्शन होईल या आशेने सगळेजण आम्ही असं बसून होतो, कधी आपली दर्शनाला नंबर लागतो याची वाट बघत.
तर हा व्हिडिओ व्यवस्थितपणे नीट बघा. हा पूर्ण व्हिडिओ मी एक मिनिट शूट केलेला आहे आणि इथे पांडुरंगाचं दर्शन घेताना वारकरी दिसत आहे. तर याच्यामध्ये एक मिनिटामध्ये किती वारकऱ्यांचं दर्शन होतं हे तुम्ही नीट मोजा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की किती वारकरी, किती किती लोक पंढरपूरला आले होते आणि किती लोकांनी पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं. तरी पण फक्त दहा ते पंधरा टक्के लोक दर्शन लाईनमध्ये उभे राहून दर्शन घेत होते. बाकीच्या खूप म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोकांनी फक्त कळसाचं दर्शन घेतलं. याच्यावरून तुम्ही अंदाज करू शकता की पंढरपूरला आषाढी एकादशीनिमित्त किती लोक येतात.
आपले पती हे तुमची वाट पाहत आहे, पत्राशेड क्रमांक सात पशी यावे. विमल रमेशराव राऊत, पिंपळगाव, आपले पती पत्रा क्रमांक सात शेड पशी वाट पाहत आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर या, जिथं असाल तिथून.
तर खूप खूप गर्दीमुळे खूप लोकांची चुकामुक होत होती आणि जे लोक चुकले ते तिथे मदत केंद्रावर जाऊन अनाऊन्समेंट करत होते आणि हा आवाज सारखाच चालू होता, हे हरवलं ते हरवलं, इथे भेटा तिथे भेटा. तर इथे या माऊली सहज गीता ह्या पुस्तिकेचं वाटप करत होत्या. आणि इथे दर्शन लाईनमध्ये उभी असणाऱ्या भाविकां भाविकांसाठी वारकऱ्यांसाठी हे बघा खूप मोठा खिचडी भात आणि छानपैकी शिरा केलेला होता.
आणि ही बघा चंद्रभागा नदी, तिच्याकडे कडेने दर्शन लाईन आहे. तर संध्याकाळचं जवळजवळ सव्वा नऊ साडेनऊ वाजले असतील साधारणतः. अंधारामध्ये चंद्रभागा किती स्वच्छ, छान, निर्मळ, शांत दिसतीये. चंद्रभागा माते की जय, गंगा मैया की जय. आणि इथे सरळ बोर्ड लिहिलेले आहे की मंदिरामध्ये शूटिंग करता नाही येणार, तेव्हा मला इथून पुढचं तुम्हाला शूटिंग नाही दाखवता येणार, त्याबद्दल क्षमस्व. आणि आता आम्ही एकदम मंदिराच्या जवळ आलो आहे. आता आम्ही जातो दर्शनाला.
कृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दर्शन छान झाले ना आपले? हे बघा, मंदिराचं शूटिंग मध्ये नाही घेता आलं.
रामकृष्ण हरी माऊली, चला पुढे चला.
हे बघा, बाहेर शूटिंग दाखवतो तुम्हाला.
रस्त्याच्या मधोमध कोणी थांबणार नाही, चालत राहायचं आहे.
खूप सुंदर मंदिर सजवलेलं आहे.
चला पुढे चला.
बाहेर मध्ये पण खूप सुंदर सजवलेलं होतं, पण शूटिंग नाही घेता आलं आपल्याला, होय की नाही? रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
तर हे बघा, हे मुठाळ बंधू माझ्यासोबत दर्शनाला होते. म्हणजे सकाळी चंद्रभागेवर स्नान करायला गेले तेव्हापासून तर दर्शनाला होईपर्यंत हे माझ्यासोबतच होते. बिचाऱ्यांनी एकदम बहिणीसारखं माझ्यासोबत ते राहिले आणि आमचे खूप छान दर्शन झाले. मधलं शूटिंग तुम्हाला नाही दाखवता आलं, तर बा बाहेरचं शूटिंग मी तुम्हाला दाखवते. आणि खूप छान दर्शन झाले आम्हाला, खूप खूप छान वाटत होतं. आता कोठे जावे मन तुझे चरण देखील या, ह्या तीप्रमाणे आमची मनाची अवस्था झाली होती. एवढ्या दिवसाचा आमचा थकवा एका क्षणात नाहीसा झाला. आणि श्री विठ्ठलांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही इथे तुकाराम महाराजांचा मठ आहे तिथे दर्शनासाठी आलो. तर तिथे तुकाराम महाराजांची पालखी होती आणि तुकाराम महाराजांची खूप सुंदर अशी मूर्ती होती.
हे बघा, ही पवित्र नदी चंद्रभागा नदी आहे. पंढरपूरमध्ये आल्यानंतर तुम्ही देवाचं दर्शन एक वेळेस नाही केलं तरी चालेल, पण ह्या चंद्रभागेमध्ये स्नान केलं पाहिजे. ह्या चंद्रभागेमधील स्नानाला इथे अनन्यसाधारण महत्व आहे. हे बघा, इथे खूप सारे वारकरी भाविक स्नान करताना दिसत असेल. हे बघा, तर मी पण इथे आंघोळ करतेय. तर इथे आंघोळ केल्यानंतर कपडे बदलण्यासाठी हे बघा चेंजिंग रूम, कपडे बदलण्याची जागा आहे इथे. असे भरपूर केलेले आहे. तर अशा प्रकारे रात्री मी सव्वा तीन वाजता आमच्या राहुटीतून निघाले आणि मी रावटीत परत आली त्यावेळेस, म्हणजे रावटीत म्हणजे धर्मशाळेत राहिलेलो आहे आम्ही आमच्या समाजाच्या, तर रात्रीचा एक वाजला होता. अशा प्रकारे सर्व मिळून बावीस तास मला लागले आणि दर्शनासाठी आम्हाला मोजून बरोबर सतरा तास लागले. सव्वा पाच वाजता मी दर्शन लाईनला उभी राहिली आणि बरोबर दहा वाजता आमचं दर्शन झालं. अशा प्रकारे सव्वा सतरा तास आम्हाला दर्शनाला लागले आणि दर्शन केल्यावर खूप म्हणजे खूप छान वाटलं. रामकृष्ण हरी.